तमाम महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षक आणि खाजगी सुरक्षा रक्षकांनो, तुम्हाला जाहीर आवाहन करत आहोत. आज 1981पासून आजपर्यंत ह्या सुरक्षा रक्षक मंडळ कायद्याला 42 वर्षे पूर्ण होऊन झालेले आहे. ज्यावेळी स्थापन झाला होता त्यावेळी 425 रुपये पगार होता. आज जवळजवळ 21 ते 22 हजार, म्हणजे जवळपास लेवी धरून 30 हजारापर्यंत आज तुमचा पगार गेलेला आहे. एक चांगलं पाऊल ह्या सुरक्षा रक्षक मंडळाने आणि त्याच्यात कार्यरत असलेल्या सगळ्या संघटनाने केलेलं आहे. तर मी आहे क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटनेचा उपाध्यक्ष गजानन साळुंके. आज सुरक्षा रक्षक मंडळात सुरक्षा रक्षकांना चांगली परिस्थिती येत असतानाच 2010 साली केंद्र सरकारच्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र सुरक्षा बलाची स्थापना केली होती. पण त्या सुरक्षा रक्षक बळाची उद्दिष्ट हे होते की जिथं जिथं अतिरेकी हल्ले होणार आहेत, जिथं संवेदनशील क्षेत्र आहेत, त्या ठिकाणी त्यांच्या नेमणुका करण्यासाठी होता आणि पोलिसाच्या संगती त्यांना राहून संरक्षण हे राज्याचे संरक्षण करायचे होते. पण त्या कायद्यामुळे आज जो सुरक्षा रक्षक मंडळ कायदा 1981पासून चालू आहे, तो कायदा आज हे सुरक्षा रक्षक मंडळात सुरक्षा रक्षक बळाचे सुरक्षा रक्षक मंडळाच्या ठिकाणी येऊन सुरक्षा रक्षक मंडळातल्या सुरक्षा रक्षकांच्या रोजगारावरती आज फार मोठं अतिक्रमण झालेलं आहे. हे सुरक्षा रक्षक महाराष्ट्र सुरक्षा बळाचे सुरक्षा रक्षक हे पोलीस भरतीतून ज्यांना कमी गुण मिळालेले असतात त्यांनाच ते हे करून महाराष्ट्र सुरक्षा रक्षक बळामध्ये समाविष्ट करून घेऊन ह्या आस्थापनेमध्ये करतात. आज जवळजवळपास सरकारी, निमसरकारी, केंद्र सरकारी आणि मोठमोठे आस्थापनासुद्धा तिकडं तैनात महाराष्ट्र सुरक्षा बळ तैनात करण्यात आलेले आहे. त्यामुळे जवळजवळ सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांच्या भवितव्यावरती फार मोठा एक अतिक्रमण होणार आहे, एक आसमानी संकट आलेलं आहे. आणि ते आसमानी संकट टाळायचं असेल तर सुरक्षा रक्षक आणि त्यांच्या संघटनाने जे समविचारी संघटना आहेत किंवा जे त्या सुरक्षांचे हित जपणारी संघटना आहे त्याने एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये एक फार मोठा एक लढा उभारावा लागेल की महाराष्ट्र शासनाने स्थापन केलेलं महाराष्ट्र सुरक्षा बळ ही जी व्यवस्था आहे, ही व्यवस्थामुळे सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांना कुठल्याच प्रकारचा धोका येऊ नये आणि ही जी आस्थापना घेतात आहे त्यांना कुठेतरी आपल्याला ब्रेक करावा लागेल आहे. त्यासाठी आपण सगळ्या सुरक्षा रक्षकांचे हितचिंतक जे सुरक्षा रक्षक संघटना आहे त्यांनी एकत्र येऊन एक फार मोठा लढा द्यावा लागेल. आज सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांचा मागण्या कमी होतात किंवा सुरक्षा रक्षक बळाचे सुरक्षा रक्षक आस्थापने का घेतात की त्यांच्याकडे जी वर्दी आहे ती वर्दी एक आकर्षक आहे. पण आम्ही ही मागणी करूया शासनाकडे की आम्हाला त्याचप्रमाणे त्याच त्यांची जर खाकी त्या प्रकारची असेल, आम्ही निळ्या प्रकारची जी चपट्याची जी आहे त्याचप्रमाणे आम्हाला वर्दी देऊन जी आकर्षक वाटेल आणि जे आस्थापना किंवा मालक वर्गांना पसंत होईल आणि त्यांना ड्युटी करायला जे चैतन्य निर्माण होईल त्याप्रमाणे त्यांना वर्दी करण्यात येईल. जे अधिकार महाराष्ट्र सुरक्षा बळाच्या सुरक्षा रक्षकांना दिलेले आहेत तेच अधिकार महाराष्ट्र सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांना देऊन त्यांना एक त्यांची कामगिरी करण्यात त्यांना एक सिंहाचा वाटा मिळावा आणि ते चांगल्या प्रकारचे प्रतीची सेवा आस्थापनेला व मूळ मालकाला देऊन हे त्यांचं मंडळाचं एक नाव फार मोठं करतील असं मला वाटतं. एक आपल्याला धोका आहे, महाराष्ट्र सुरक्षा बळ दुसरा झालेला आहे मॅस्को, Maharashtra Ex Serviceman Service Corporation Limited, जी कंपनीप्रमाणे ते रजिस्टर झालेली आहेत. आणि त्याचप्रमाणे आहे खाजगी एजन्सीचे, खाजगी एजन्सीमध्ये जेवढे राजकारणी लोकांचे हित आहेत तसेच रिटायर्ड शासक वर्ग आहे, ह्या लोकांनी हे चालवलेली ही संस्था हे एजन्सी आहेत, त्या एजन्सीला आपण कुठेतरी ब्रेक आणायला पाहिजे आणि त्या सर्व एजन्सीला आपण मंडळाच्या कायद्याच्या ह्याच्यात कचेटात घ्यायला पाहिजेत. पण महाराष्ट्र सुरक्षा बळाचे लोक त्या खाजगी एजन्सीकडे न जाता तर सुरक्षा मंडळाच्या आस्थापना गिळंकृत करतात आहेत, तो एक फार मोठा धोका आहे आणि तो आपल्याला थांबवावा लागणार आहे. तसेच तुम्हाला जर हे करायचं असेल प्रत्येकाने आपली संघटना ही बाजूला ठेवून एका विचाराने, एका मार्गाने, एका उद्दिष्टाने आपल्याला आगे कूच करावी लागेल आणि ह्या सगळ्या परिस्थितीवर येऊन मात करून आपण आपलं जे मंडळ आहे, मंडळाचा कायदा अस्तित्वात ठेवायला पाहिजे. हे मंडळ गुंडाळण्याचा जर सरकारचा प्रयत्न असेल तर त्यालासुद्धा आपण हाणून पाडण्याची ताकद आपण महाराष्ट्रातल्या तमाम सुरक्षा रक्षकांना एक येऊन एकत्र करून आपण लढा देऊया. जय हिंद, लाल सलाम.